नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा दहा सप्टेंबर भागामध्ये चंची म्हणते, ए रम्या, त्या कावळ्यासारखे विहिरीत दगड मारून तुला बी पाणी काढायचं की काय? रमेश म्हणतो, काय करू मग, जे बी करायला जातो ते फेलच जाते. चंची म्हणते, मग त्यात काय एवढं, तुझं राक्षसी डोकं वापर ना. रमेश म्हणतो, राक्षसी तोंड असतं ना तर बरं झालं असतं, त्या अधिपतीला असा मारला असता. पण आता काय, गोकुळ अष्टमीच्या दिवशीचा पण प्लॅन फसला. चंची म्हणते, मग त्याला काय होतंय, आता आहे की गणपती विसर्जन, त्या दिवशी त्या अधिपतीचं पण विसर्जन कर. आता रमेशच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते. इकडे चारू म्हणते, काय झालं, भुवनेश्वरी ह्या घरच्या सून नव्हत्याच ना, त्यांनी फक्त घर सांभाळलं. दुर्गी म्हणते, नाही बरोबर आहे तुमचं, तिने जरी ह्या घरचं माप ओलांडलं नसल पण तरी पण माझ्या ताईने ह्या घरासाठी लय काय काय केलं हो, आणि सगळ्या गोष्टीमुळे तिला या घराच्या सुनेचा अधिकार मिळाला होता, ते पण तिच्या स्वतःच्या कर्तृत्वाने. आजी म्हणते, दुर्गे हे लाख मोलाचं बोललीस, मुईने या घराच्या परंपरा रीती सगळ्या पाळल्या बघा. विचारा की सुनबाईला, सुनबाई सांग की ह्या घराच्या परंपरा पाळण्यासाठी तुम्हाला दहा दिवस बाहेर पाठवलं होतं की नाही? समद कसं नेटाने केलं बघा. अहो मनावर दगड ठेवून अधिपतीला घराबाहेर ठेवलं होतं. चारू म्हणते, तेच म्हणते मी, त्यांनी परंपरा पाळल्या असतील कारण त्या बदलण्याचा अधिकार त्यांच्याकडं नव्हता, तो फक्त ह्या घरच्या सुनेलाच असतो. मला मान्य आहे त्यांनी ह्या घरासाठी खूप काही केलं, म्हणून त्यांना ह्या घरच्या सुनेचा अधिकार नाही मिळत ना, तो ह्या घरच्या सुनेलाच मिळू शकतो आणि ह्या घरची सून मी आहे. हसून म्हणते, मी ही परंपरा बदलू शकते आणि मी ती बदलणार. अक्षरा म्हणते, मी काय म्हणते आई, यावेळेस आपण तळणीचे मोदक करूया का? नाही म्हणजे मोदक तयार पण आहेत म्हणून म्हटलं, आपण पुढच्या वर्षीपासनं उकडीचे मोदक करूया. चारू म्हणते, नाही अक्षरा, तुझी पण इच्छा होती ना. आता आजी रागात गॅस बंद करते आणि निघून जाते. तिच्या मागे दुर्गी पण जाते. दोघी बेडरूममध्ये जातात. दुर्गी म्हणते, बघितलं ना ते, ती बाई हळूहळू नखं काढायला लागली. मी म्हणते तिची बोलायची हिंमतच कशी झाली. दुर्गीची आता खूप तनफन चालू असते. आजी म्हणते, दुर्गे उगाच वाढू नकोस, अगं त्या घरच्या मालकीनेत आणि आपण आश्रित. दुर्गे म्हणते, तू का खपून घेते त्या बाईचं एवढं? आजी म्हणते, अगं खपून घेत नाही असं नाही, पण भुई नाही घरात, म्हणजे आपण ह्या घरात आश्रितच ना, आपण त्यांना नाही बोलू शकत. त्यांना बोलण्याचा अधिकार जावई बापू, सुनबाई आणि अधिपतीला आहे. नाही म्हणायला सुनबाई बोलली माझ्या बाजूने, पण ठामपणे नाही ना बोलली. दुर्गी म्हणते, अगं ती का बोलल तुझ्या बाजूने, सांग की का बोलल? अगं ती ह्या घरची सूनच ना, आणि शेवटी ती काय तिच्या सासूचंच ऐकणार. सासू आणि ती चांगल्या शिकल्या सवरलेल्या, दोघी मिळणारच ग. आपण काय, आपण पडलो अडाणी, आपली कोण बाजू घेणार? मला तर काही कळानाच, कोण वाचवणार आपल्याला? आजी म्हणते, तू शांत राहा, उगाच भांडण उकरून काढू नकोस. ती म्हणते, वा आते मी कशाला उकरून काढू? आजी म्हणते, नाही नाही, तुला सवय आहे ना व विषय वाढवायची. हे बघ आता जे झालं ना ते झालं, उगाच भांडण नको, आपण त्यांच्या कलाने घेतलेलं बरं. दुर्गी म्हणते, तू लगेच कच खाती ग, पण मी नाही त्यातली, मी काय विषय सोडणार नाही, चांगला तुटेपर्यंत ताणणार आहे, बघशील तू. आणि रागाने निघून जाते. चारू म्हणते, अक्षरा चल करूया का मोदक? पण अक्षरा ऐकत नाही. ती म्हणते, अक्षरा अगं काय झालं, कुठे आहे तुझं लक्ष? अक्षरा म्हणते, आई आपण जे काय करतो ना त्यामुळे आजीला खूप वाईट वाटलं, थांबा मी त्यांच्याशी बोलून येते. हा. चारू म्हणते, अक्षरा ऐक ना, आपण जे काय करतो ना त्यांनी त्यांना वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही. तू म्हणतेस त्या दुखावल्या गेल्या असतील तर एक काम करूया, पहिले मोदक करूया आणि मी स्वतः जाते आणि त्यांना समजावते. बरं चल आता आपण मोदक करूया. अधिपती फोनवर भुवनेश्वरीची चौकशी करतो आणि फोन ठेवतो. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, अहो ही काय बाई आहे का, ही धाडसच कसं करू शकते? आज माझी ताई असती ना ती चांगलीच भडकली असती. अहो आजपर्यंत ह्या घरात जे घडलं नाही ना ते घडायलंय. तर ते मावशे काय बडबड लावली, माझं डोसकं आधीच फिरलेलं असतंय आणि तू बडबड करून अजून का फिरवतेस? काय झालं नीट सांग, पल्ला लावू नको, पावशेर लावू नको, नीट सांग. ती म्हणते, अधिपती तुम्ही परत म्हणताल कान भरती. अधिपती म्हणतो, कुणी काय केलं ते नीट सांग. ती म्हणते, अधिपती अजून कोण? ती चारूबाई. अहो आजपर्यंत ताईने घालून दिलेली परंपरा त्याचं उलटंच करायली, जसं काय तिने ठरवलंच आहे समद उलटं करायचं. अधिपती म्हणतो, आता काय केलं तिने? ती म्हणते, अधिपती ताईची परंपरा तळणीचे मोदक, पण तिने ते बाजूला केले आणि ते काय त्यांचे उखरीचा मोदक त्याचा नैवेद्य दाखवायला म्हणे. आता दुर्गी बरंच काय बोलू म्हणते, ह्या घरची परंपरा ह्या घरची सूनच ठरवल म्हणे. अहो अधिपती ह्या घरावर संकट आलं तर कोण निस्तारणार? आणि समधी ताईनी घालून दिलेली परंपरा आहे. अहो त्यामुळे ताईच्या जीवावर बेतलं तर? आणि आत्या बिचारी ह्या वयामध्ये तिला काय काय ऐकावं लागतंय. त्या बाईची हिंमत तर बघा. पण अधिपतीवर काहीच परिणाम होत नाही. तो तागं ए रडू नको, तू नको रडू. दुरी म्हणते, आता काय करायचं अधिपती, ती ना समध्या घरावर कब्जा करायली. आता दुर्गी काय थांबत नाही आणि सारखी बोलत असते. इकडे अक्षरा मात्र खूप घाबरते. चारू म्हणते, तळलेलं बरं की उकडलेलं? अक्षरा म्हणते, आई काही जरी असलं ना तरी खूप इमोशनल गुंता झालाय. चारू म्हणते, अक्षरा एवढं काही नाही झालं, मला फक्त सांग तळलेलं बरं की उकडलेलं? अक्षरा म्हणते, मला पटतंय तुमचं, पण आपण हे त्यांना विश्वासात घेऊन केलं असतं तर बरं झालं असतं ना. आता बघा ना, त्या दिवशी बाबांनी शाळेतला बोर्ड काढला होता तर काय झालं होतं? तुम्ही त्या दिवशी बाबांना जे सांगत होतात ना तेच मला आत्ता तुम्हाला सांगावं लागतंय. चारू म्हणते ठीक आहे, आपण नंतर सगळं सोडू, पण पहिले आपण उकडीचा मोदक करूया. तू माझ्या हातचा उकडीचा मोदक खाऊन बघ, बाकी सगळं विसरशील. आता अक्षरा हसायला लागते. रमेश चंचीच्या मागे येत म्हणतो, ओ मॅडम ऐका ना. ते म्हणते रम्या कशापायी माझ्या मागे येतोय? तर अहो तुमच्या डोसक्यात काहीतरी चांगली आयडिया असेल तर सांगा ना, म्हणजे तुम्ही मला सांगा, मी अंमलबजावणी बरोबर करतो. चंची म्हणते देते तुला एकदम जबराट आयडिया देते. अधिपती आजीकडे जातो आणि म्हणतो, सोळा वर्षाची कार्यकर्ती, आता काय झालं ते मला सांग, माझी शपथ आहे तुला. आजी दुर्गीकडे बघते. दुर्गी म्हणते होय मीच सांगितलं त्यांना, सांग जे झालं ते. आजी म्हणते कशापायी सांगायचं? अधिपती म्हणतो एवढंच सांग, मावशी जे म्हणली ते खरं हाय की नाही? आजी म्हणते तुझी आई आली आणि म्हणाली परंपरा बदलायची आणि उकडीचे मोदक करायचे, सत्ता त्यांची आहे नव? तो म्हणतो, अगं तू काय बोलतेस, तुला तरी कळतं का? सत्ता कुणाची म्हणजे फक्त आईसाहेबांची आहे. आता मात्र दुर्गी आणि आजी स्माईल करतात. तो म्हणतो ह्या घरामध्ये कुणाचा निर्णय चालत असेल तर फक्त आईसाहेबांचा, आणि त्यांनी पायंडा घालून दिला आणि तोच चालणार. आता अधिपती खूप बडबडतो आणि निघून जातो. आजी म्हणते दुर्गे आता त्यांच्यात भांडण होणार नाही का? दुर्गे म्हणते होऊ दे की मग. आजी म्हणते अगं असल्या गोष्टी पुरुषांच्या कानावर घालायच्या नसत्यात, एवढं बी डोकं नाही होय तुला. एकतर त्याचं चित्त थाऱ्यावर नाही आणि असल्या गोष्टी त्याच्या डोक्यावर घातल्या त्यांचे वाद नाही होणार का? दुर्गी म्हणते वाद व्हायलाच पाहिजे. ती म्हणते नाही दुर्गे, हे तू चांगलं नाही केलं. ती म्हणते आत्ते आधी त्या बाईने सुरुवात केली या. हे बघ आत्ते, त्या बाईला आत्ता आवडलं नाही ना, ती पुढं जाऊन काय काय करील सांगता येत नाही. आणि हे बघ ते परंपरा त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. ह्या घरामध्ये मला फक्त आपलं स्थान वाचवायचे, कळलं? चारू आज किचनमध्ये जातो आणि म्हणतो चारू झाले का उकडीचे मोदक? ती म्हणते हो हो झाले झाले, आता आम्ही आरतीचीच तयारी करतो. ती उकडीच्या मोदकाचं ताट घेऊन जायला लागते. तेवढ्यात अधिपती म्हणतो थांबा. अक्षरा म्हणते काय झालं हो? तो तो आजीने तळणीचे मोदक केले होते ना, कुणीकडे आहेत ते? अक्षरा म्हणते आहे ना. चारू म्हणते आपण उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवूया. तेवढ्यात दुर्गी येते आणि स्माईल करत म्हणते अधिपती इकडे आहेत होय तुम्ही, चला ना आरतीची वेळ झाली आहे. अधिपती म्हणतो आरती होईल पण नैवेद्य उकडीच्या मोदकांचा नाही तळणीच्या मोदकाचा दाखवला जाईल. आता दुर्गीला खूप छान वाटतं पण चारूच्या लक्षात येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.